मनुष्य स्वभावाचा एक साधा सिद्धांत आहे की माणूस वाईट गोष्टीच्या ऐवजी चांगल्या गोष्टीची निवड करतो. बाबासाहेबांनी सोडून दिलेला धर्म आणि जात हे चांगले तर असणार नाही. मग आपण ती जात आणि त्या धर्माच्या जवळ का जात आहोत, हा मला सतावणारा प्रश्न आहे. आज जे होणे अपेक्षित नाही नेमके तेच होत आहे. या सर्व बाबींचा बारकाईने अभ्यास केल्यावर मी या निष्कर्षाला येऊन पोहोचलो की महार बनण्याच्या या कार्यक्रमात आपल्या लोकांचा फार दोष नाही. मग दोष कुठे आहे याचा आपण शोध घेणे आवश्यक आहे. लोकांना वेडे बनविण्याचा हा कार्यक्रम कोणीतरी बनविलेला आहे. हा कार्यक्रम बनविणारे अदृश्य आहे. आपणास ते दिसत नाही. आपल्या बौद्ध झालेल्या लोकांनी महार लिहायला सुरू केले आहे. एका अदृश्य शक्तीचे नियंत्रण आहे असे दिसते. हा जो प्रकार चालू आहे याला समूह संमोहन म्हणतात.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.